हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर माझं नाव आहे दक्ष आणि तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या सगळ्या बुक्स दाखवणार आहे. दाखव. हे आहे कवर.
मला बोलू दे.
हां, बोल.
नको बोलू.
ठीक, त्याला काय?
कवर.
कवर, ठीक आहे.
आपले बुक्स
लावायचं असतं. ओके.
ठेवू का?
ठेव ठेव. ओके, पटकन पटपट सांग, पटपट सांग.
आणि हे जे हे जे बनवायचंय.
हां. हं? हां, त्याच्याने बनवायचे असतात, म्हणजे जसं की काईट बनवायचं है ना?
हा.
हां, ठेव. आणि हे याला काय करायचं असतं बाळा?
काय हे?
हां.
का बरं?
याचं हे स्टिकर आहे, याच्यावर नावं लिहायचे असता. ओके.
हा.
हे काय बाबू, याला काय म्हणता?
हे.
हां, हे कलर आहे तुझे. ओके.
हा, माझे.
हां, आणि हे क्ले, त्याच्यापासून खेळणे बनवायचे, क्ले. ओके. याला काय म्हणता? गम, ज्याच्याने आपलं बुक चिपकवू आपण. हां. आणि हे काय बेटा, पटपट सांग, हे काय आहे? Drawing book.
Drawing book.
This is notebook.
Boat.
Boat आहे, बोट, यस. हे काय बाबू? नोटबुक. हे पण नोटबुक्स आहे सगळ्या ना? ओके, ठेवून दे आता, उचल. आणि ही आहे तुझी हिंदीचे बुक.
हिंदीचे बुक.
हां, आणि हे सगळ्या बुक्स आहे बघ, आहे ना? तर मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बोल दक्षू.
Bye bye.
See you tomorrow.
See you tomorrow.
म्हण like, share.
Like, share.
हां, सबस्क्राईब करा. Thank you for watching.
Thank you for watching.
Bye bye.
Bye bye.
वरती बघ, वरती बघ, वरती बघून बाय कर. बाय असं कर दक्ष, असं कर. <laughs>